होय तर
माणसं काम करायला लागते, लय भारी आहे ताई.
मग काय नको आहे कधीतरी एखाद्या दिवशी काम करायला.
मग काय पाहिजे की असंच काम करायला लावायचं.
कढाई पडल राहू दे, मी करते, माझी मेहनत वाया जाईल सगळी.
नाही ग, तशी कशी मी मेहनत वाया
हाय सगळ्यांना. तर बघा रात्री भाऊजींचा बड्डे हे झाला, आम्ही बड्डेला पण गेलो होतो. मग परत बड्डे झाल्यानंतर आम्ही घरी आणि सकाळी बघा नाश्ताही झाला सगळ्यांचा.
आणि
आणि आता दुपार झाली बघा, दीड वाजली आणि मी परत एकदा स्वयंपाकाला लागले.
कारण की माहितीच आहे.
कारण की बघा बघा व्हिडिओमध्ये सगळ्यांच्या बघितलं असं सागरची मम्मी बघा आली आणि पहिल्यांदाच बघा इथं आल्या. तर म्हणजे ह्याच्या आधी आल्या होत्या सागर जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतं ना पहिल्यांदा मागच्या वर्षी बघा, तर त्या टायमाला आल्या होत्या. त्याच्यानंतर आता आल्या. तर तर ह्यांनी म्हणलं आपण तर काय रोज वशाट खातोच आहे, ताई भाऊ आलं तरी असं रोज पण इरेवारी पण. तर बघा ह्यांनी गेला तर माशा आणण्यासाठी आणि मी आता लागली भाकरी करायला. तर बघा ताई हे आलं, चहा पाणी केलं. जयश्री ताई नको म्हणत होत्या चहा प्यायला, पण घ्या म्हणलं.
आणि
भाऊ ताई ह्यांनी आणि जयश्री ताई, म्हणजे जयश्री ताई म्हणजे सागरच्या मम्मीचं नाव जयश्री बघा. तर त्या पण गेल्या तर तिकडं मार्केट बघायला, म्हणजे त्याच ताईला बघायचं होतं. ह्यांना म्हणलं आम्ही सगळेजण येतो, मग त्या ताईंच्या नादाने ताई भाऊ पण गेला. तर तर मी म्हणलं दुर्गाला घेऊन जावा, कारण दुर्गा मला खूप वैताग देते भाकरी करण्यात, तिथं बसते बघा. त्याच्यामुळे म्हणलं पडदिसनं भाकरी करून घ्यावा, दुर्गाला पण घेऊन गेल्या तोपर्यंत. आणि ओम आहे इथं. आणि राधू माहिती आहे का तुम्हाला, दोन तीन दिवस तिकडंच आहे. ह्या मागाशी पण महाग लागली होती, पण कृष्णा काय तिला येऊनच द्याय नाही, तिला यायचंय पण काय येऊन द्याय राधूला. तर आता थोड्या वेळाने येईन राधू, तर आत्यांना पण बोलवणार आहे जेवण हे करायला. आणि येताना ताईंनी बघा इथं खायला आणलं, मी आणखी सोडलं पण नाही. ह्याच्यामध्ये आंबे आहेत बघा, आंबे आहेत आणि ह्याच्यामध्ये आहे शेंगा. खाऊन खाऊन एवढ्या राहिल्या तर भुईमुगाच्या वल्ल्या शेंगा त्यांना पण लय आवडतात. तर जयश्री त्यांनी आणले खायला लेकरांसाठी, म्हणजे ताई पण आणतात बरं का, नाही तर म्हणते ना ह्या ताईचं नाव घेते त्या ताईचं घेत नाही. तर चला मी कधी घेते आता भाकरी करून, बाजरीच्या भाकरी आणि मासे आल्यानंतर दाखवते. मग अशी काय व्हिडिओ घेतला नाही मी बघा. भाकरी करून झालं बघा. आणि ताई ह्यांनी सगळेजण आल्यात बघा मासे घेऊन. आणि मासं धुतलं पण, ह्यांनी आधी धुतलं, परत ताईंनी धुतलं. का धुतलं ताई परत? त्यांनी ना ते माशाचं खोल असतात ना ते काढलंच नाही, त्या माणसांनी काढून दिलं तर पण थोडं थोडं तसंच होतं. मग ताईंनी परत स्वच्छ धुवून घेतलं आणि मिठाच्या पाण्यातून धुवून घेतलं. आणि आता माझ्या भाकरी पण इकडं करून झाल्यात, लय वेळ झालं अशा भाकरी केल्यात. आणि इथं सामान घेतलं, लसूण कांदा भाजून घेतला रसाचा भाजी करण्यासाठी, खोबरं आणि कोथिंबीर. तर एवढं सामान बारीक करते. आणि इथं पुड्या घेतल्यात, घरकुलची पुडी, आलं लसूणची पेस्ट, घरकुल डबल झाले. आणि आणखीन एक एक दोन माशाच्या पुड्या आहेत त्या पण टाका म्हणलं. आणि मसाला आणि हळद मीठ.
ही मासा मागते अगं, तिला काय करायचं?
हां
ते म्हणते मला एक दे म्हणतो.
द्या की मुंडकं, द्या तिला मुंडकं द्या, जाऊ द्या.
हा हो, इकडे एक बसलं या.
द्या तिला पण दोन तुकडा दोघाला एक एक द्या आणि जाऊ द्या. एकदा टाकलं म्हणजे हालतच नाही ते मांजर.
ओक ओक ही आली माझ्यापाशी, ओक पाय.
तिला बिचार आहे, गरीब आहे.
त्याच्या पोटात बाळ येत अगं, आई होणार आहे ती.
हा बाळ येत.
हा.
तर असं द्या, एकीकडे भाजी टाकून घेते आणि एकीकडे सुक्क करून घेते मासं.
माझ्या मण्यासारखं आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते. माझ्या मण्यासारखं आहे. माझा मन्या बघितलं का? माझ्या मण्यासारखं आहे का नाही? शेम माझा मन्या आहे. आव आव ऐ, गप तू.
शेम म्हणे आहे का नाही, लय गरीब
ह्याला देऊ का इथं? या.
द्या दोघाला पण.
ऐ, नको, चला आपलं बाहेर.
तर असू द्या, सगळ्यांना भुका लागल्यात आणि दोन अडीच वाजले तर ह्यांनी त्याला उशीर केला, माझ्या भाकरी पण झाल्या तर पटपट करून घेते.
चल बा- बाहेर बाहेर बाहेर. नाचो पाहिजे तुला? नाचो पाहिजे? वाव.
एका बाजूला भाजी, एका बाजूला सुकं. मगाशी सगळं सामान तुम्हाला दाखवलेलं, सगळं बारीक करून घेतलंय, सगळे पेस्ट करून. आणि निम्म बघा इथं रसाचं सामानामध्ये टाकलंय, सगळं एकत्र बारीक केलंय. आणि आता मी तेल तापण्यासाठी ठेवलंय. तेल तापूस तर मी मसाले काढलात, करी पावडर, घरकुल हळद आणि काळं तिखट. आणि इथं आहे अद्रक लसणाची पेस्ट. तरी आधी मी तेलामध्ये टाकणार आणि नंतर हे सगळं मसाले टाकणार आहे बारीक केलेला आणि काळं तिखट ते. तर चला दाखवते सगळा मिक्स मसाला करून झाला. तर मी सगळं सामान बारीक केलेलं ना घेतलं होतं आणि जे सुक्याला टाकायचं होतं ना तीच मी रशाच्या भाजीत टाकलं. आता मग काय करावं ते कळा ना, मग मी काय केलं सगळं
काय करावं ते कळना. आणि मला म्हणती या तुमच्या बोलण्याच्या नादाने मी टाकलं म्हणती या, तुम्ही बोलत होतात म्हणून माझ्याकडनं तर असं झालं म्हणते. मी म्हणलं का माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, आम्ही दोघी जण बोलत होतो, हिचा हिचा स्वयंपाक चाललाय,
मग काय पण तुम्ही इथं बोलत होता, माझं लक्ष गेलं ना तिकडं. मग मी काय केलं, दोन्ही पण मसाला माझ्या हाताखाली शेजारी होता, ती वाटी चुकून त्यात गेली आणि पातळ भाजीची राहिली खाली.
लक्ष गेलं मग वाटी गेली का मसाला गेला?
असं झालं, म्हणजे म मसाल्याची वाटी त्या कढईमध्ये तेलात गेले.
कसं झालंय बघू.
मग मी आता डोक्यात आलं माझ्या, म्हणलं असं तर त्याच्यापेक्षा भारी चव लागन, आपलं वेगळ्या पद्धतीने करा. मी दोन्ही पण मसाले ना दोन्ही पण भाजीचा सगळं एकत्र केला, थोडा मसाला आणि तेल भरपूर ओतलं.
म्हणजे हे फ्रायच होतं का?
हा आणि मग आता काय करा म्हणलं माहितीये का, आता सांगते तुम्हाला. सगळं माशाचं तुकडं म्हणलं ह्यात परतून घ्यावं आपलं, त्यातलं पाच मिनटं परतून घ्यावं आणि ह्यातलं निम्मं तुकडं काढावं आणि बाकीच्यात पाणी वाटावं. हाय ना ताई, तसं का बघताय?
तुझ्या अंदाजाने कसं, तुझ्या पद्धतीने. मला हिने केलेलं मासं खरंच खायला आवड-, माझं मी केलेलं मला आवडत नाही तर खायला, पण हिने केलेलं मासं मला आवडतं खायला.
आणि जयश्रीदा इकडे बसल्या, त्यांना खूप भूक लागली आणि दुपार झाली, त्याच्यामुळे पटापटा उरकायच्या नादात माझ्याकडून अशी गडबड झाली. पण अशी पण चव लागते बघा. आता मी तसं मासं करते आणि ताई परत सांगा बरं का कसं होतं, थोडं वेगळं, तसंच मसाला तोच आहे पण थोडं वेगळं.
तुझ्या पद्धतीचं. तायला विचारलंय मला, मी नाही सांगणार. चांगलं झालं तरी मी म्हणणार नाही झालं चांगलं.
नका सांगू, तुम्ही रोज सांगता, नाही सांगितलं तर चालतंय. तर आता सगळं तेल आणि मसाला वरनं थोडासा जास्त टाकलाय, चालतंय.
चालतंय ना, मग मी सांगणारच नाही.
आता हे मासं मी ह्याच्यामध्ये टाकते. ताई टाका, अहो टाका, अहो असू द्या, धरा, भुका लागल्यात ना, टाका ना पटकन मग.
कशाला सांगते मला? हा
आणि ह्याला आपण पाच मिनिटं सगळं वापरून घेणार आहे आणि ह्यातलं निम्म काढणार तुकडं परतून घेतल्यानंतर आणि तसंच पाणी वाटणार, गरम पाणी टाकणार म्हणजे चव जाणार नाही.
बघितलं कशी काम लावते मला. हा
आणि वरनं थोडंसं तेल टाकणार.
जास्त तेल टाकायची गरज पण नाही सुकं करताना.
हलव का? बस का? वा टाका आता हलवा म्हणाव.
हलवा बोलताना ना असं भाकरीच आहे म्हणून काळं लागल म्हणून मी पळी घेतली, असं त्याने नाही येणार हातामध्ये. आता मी गॅस फुल करते आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचंय बघा. ताईला लावला का नाही कामाला गोड बोलून?
हम्म गोड बोलून कामाला लावलं.
असू द्या,
आता तुझ्या हातात मोबाईल मी करते ग, नाहीतर मी नसतं केलं.
नाही तर नसतं केलं. मला पण व्हिडिओसाठी तुम्हाला कामाला लावायचं होतं.
हा बघितलं का? तुमच्या आहेत का भाऊजाई अशा?
मग मी आता मोबाईल धरू का तर दाखवू सांगा बरं. एक तर असा घोटाळा झाला तुमच्या बोलण्याच्या नादात,
मी तुला बोलत होते थोडीच तेव्हा, मी आकाला बोलत होते, आमचं आमचं बोलणं चालू होतं, तू कशाला आमच्याकडे लक्ष दिलं?
पण माझं लक्ष गेलं ना त्याच्याकडं.
हो, हो, हो.
दोन दोन बसल्या तर राखण.
ती घरात होती, बाहेर का गेली?
आता मी ना चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकून घेते बरं का ताई.
टाक टाक टाक, मी हलवते.
हलवा हलवा, आमच्या ताईला भारी ते नाही तर लय भारी होय तर.
बस करशील खराब. माझं काम करू लागते, लय भारी आहे ताई.
मग काय नको आहे कधीतरी एखाद्या दिवशी काम करायला.
मग काय पाहिजे की असंच काम करायला लावायचं.
कडाई पडल राहू दे, मी करते, माझी मेहनत वाया जाईल सगळी.
नाही ग, तशी कशी मी मेहनत वायाला जाऊन दे. किती कळ्या टाकू बस का?
बस पहिल्यांदा लय तेल टाकलंय, पाच पळ्या टाकल्या.
आधी किती टाक.
आता हे मोबाईल तुम्ही धरा.
आता मोबाईल हिने माझ्याकडे दिला या धरा म्हणून, तर मी धरती या.
आता मजा बघा की.
तर बघा आता कसं करते काय करते ती बघा फक्त तुम्ही.
आता
आता हिने मला चांगलंच काम लावलंय.
मी लय उकडतो या.
मी फेसबुकला व्हिडिओ अपलोड करत होती. वा कसं मासं करते ती शिकती बघा. ती म्हणती मला बघू दे कसं तू करते मासं ती. हा तो ती कसं लक्ष देते बघ. मीठ मीठ टाकते, मीठ घेते तर हिथं बघते तिथं बघते कसं टाकते ती. आता जरा ह्याच्याकडे नजर टाकी, कसलं भारी बघते बघ की, कसलं भारी बघते, कसलं भारी बघते
एवढं मेहनतीने मसाला केलता बरं का ताई मी, फक्त चांगलं व्हावं आता. आता मी ना हे वाफला ठेवते फुल गॅसवरती आणि इकडं पाणी गरम करायला ठेवते हात वाटण्यासाठी.
प्रियंकाचं मास. ती मांजर सुद्धा आली बघायला कशी कशी कर कर लवकर, माझा हात अवघडून आला.
माझा हात पाय थरथर कापायला लागला.
कशाने
वर का ना पटापट ते मसाल्याचा घोळ
उरका नको टाक, आरामात होऊ दे, घाई गडबड करू नको, पाच दहा मिनिटं उशीर होऊ दे.
मसाल्याचा घोळ झाला ना. आणि दुर्गाला घेऊन गेले होते बघा ताईंना, तुम्हाला म्हणलं ना दुर्गा झोपली.
हा मी नेलं तर मच्छी मार्केट सगळं फिरून आणलं, बारामती बस स्टँड हे सगळं बावड्याने आम्हाला फिरून आणलं, गेलतो तिकडं. तर दुर्गा येताना झोपी गेली, मग आल्यावर तिला झोपवलं फॅनच्या हवेखाली, झोपली निवांत. म्हणून ही निवांत व्हिडिओ घेती, मासं बनवते, नाहीतर दुर्गा इकडून तिकडून मधी मधी.
हा म्हणून तर तुम्हाला म्हणलं कॅमेरा धरा.
हा कवर आता पूर्ण मासं शिजूस तर धरायचं का?
हे दाखवा की ताई बघा कसं झालं. शिजूस तर नाही, आता मी काढते आणि व्हिडिओ स्टॉप करते.
हा
तव्यात तळायचं म्हणजे उशीर नाही लागणार, लवकर होणार.
तव्यात तळायचं का?
ओके, आता गॅस बारीक करते, आपलं काढते.
रस्सा टाकते की शिजत.
टाक टाक, त्याला धुवून घे थोडं.
बघा बरं, मला ते ताट घ्यायचं होतं, हे घ्यायला लागले तुमच्या बोलायच्या नादात.
आंबा.
ऐका, ती आधीच तर घाबरलेली होती या बोलायच्या नादात.
अगं पण मी तिला म्हणलं का तुला घ्यायचंय ती घेऊ नको, दुसरंच घे. हा?
तिला तिला बोलूच नको, तिचं काहीतरी मिस्टेक होती सारखी.
असं का करते या?
मग काय तर,
मी तिला थोडीच बोलते, मी आपल्या युट्यूब फॅमिलीला बोलते या.
अगं माझं लक्ष जाते ना तुमच्याकडे.
पण तिच्या काय तिचं लक्ष कायम इकडे जातो या.
मी म्हणते का माझ्याकडे लक्ष दे, हे मनात लक्ष माझ्याकडे करते देते या, त्याच्यामुळे तिच्याकडनं चुकतंय.
मग काय
हिचं कधी पण कधी मी आली आणि कधी हिचं लक्ष माझ्याकडे आलंय आणि काय चुकलं नाही असं कधीच नाही झालं बरं का. ज्यावेळेस असेल ना त्यावेळेस काय नाही काय माझ्यामुळं तिच्याकडनं गडबड होतीच होतीच.
असू द्यावं का तिथं नको आहे.
इतकं नंदावर प्रेम नसतं करायचं, इतकं लक्ष नसतं द्यायचं ग, हाय का नाही?
त्यालाच तर प्रेम म्हणत्यात, त्यालाच तर प्रेम म्हणत्यात नंदावर.
अ? होय, दमाने दमाने बाबू, दमाने दमाने, तुझ्या पोटात बाळ येत.
शेजारच्या मैत्रिणी तिच्या दोन दाखवते त्या मैत्रिणी त्या.
हा हा, हे काय येतंय बस का.
हा
चला आता हे घेते मासं करून सगळं पूर्ण तयार झाल्यावर दाखवण, नाही तर मध्ये काय म्हणायचं असलं तर बोलन तुमच्या बरोबर. मी करते आता बस.
बघा तुकड्यामध्ये मी पाणी पण ओतून घेतलंय आणि आता रस्सा शिजत आलाय. वरनं थोडं फुटाण्याचा कूट टाकला कारण सगळा मसाला ह्यालाच लागला. आणि तरी किती उतरली बघा ह्या तुकड्यांना माशाच्या. दोन तीनच मिनटं वापरून घेतलं आणि हीच तुकडा बघा मी तेलामध्ये थोडंसं शिजाय ठेवलं आणि मग थोडं नॉर्मल तेल ओतलं तरी त्याला तेल किती सुटलंय बघा, लय मस्तपैकी तेल सुटलंय भारी. आणि कडक करायचं त्याला मी गॅस बारीक केलाय जरा, आता थोडासा गॅस मी फुल करते बघा, म्हणजे एकदम कडक होते ना. मला वाटलं आता तेला मिठाची चव नाही लागायची, पण तेलाचा मसाला तेल टाकल्यानंतर मसाला बघा सगळ्या तुकड्यांमध्ये उतरलाय, म्हणजे आता चवीला पण चांगलं लागेल. आता गॅस फुल करते म्हणजे कडक पण होते आणि वरून थोडंसं मीठ आणि मसाला टाकला म्हणजे चव लागल, कारण आणि ह्या रशात गेलं सगळं. तुम्हाला देते खायला एक तुकडा खाऊन सांगा त्यातला, म्हणजे तेल मीठ टाकाय वरनं. आता थोडंसं मिस्टेक झाली त्याच्यामुळे माप काय घावा नाही मला, ताईंना टेस्ट करायला देते आता. आणि रसा आपला शिजतोय इथं, ह्याला थोडंसं आठवते म्हणजे तरी पण उतरन. इथं बघा तुम्हाला मागाशी मी मासं दाखवलेलं कसं एकदम कडक झाल्यात आणि बारीक गॅसवरती तळल्यात, तेल पण सुटलंय चांगलं आणि एकदम कडक असं झालं. तर चला आता भाऊंला ह्यांना गरम गरम मासं देते खायला ताटं करून. आता फायनली सगळा स्वयंपाक करून झालाय बघा आणि जेवायला ताटही केले, सगळेजण जेवायला बसले. भाऊ आणि ह्यांनी तिकडं हॉलमध्ये बसल्यात, ताई बसलाय तिथं जेवण करायला. आणि आता एकाकीत पाऊस आलाय, लय मोठा पाऊस यायला लागलाय बघा बाहेर. तर आभाळ पण आलं होतं, दुपारपासून आभाळ होतं.